आपल्यातील वादाची तक्रार व्हॉट्सअप नंबरवर का दिलीस या रागातून काहींनी दोघांना काठींनी व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केले आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोशन चांगदेव गव्हाणे, वय वर्ष तीस, राहणार आनंदनगर, महाकाली चौक, सिडको, नाशिक असे जखमीचे नाव असून ही घटना सिडको फडाळमाळा बुरकुले हॉल येथे घडली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात सुदेश पाटील व मीना पाटील यांच्या विरुद्ध तक्रार दिली असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान लोकशास्त्र न्यूजशी बोलताना तक्रारदार यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
मला संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान म मारण्यात आलेलं आहे. डोक्याला मार पण लागलेला आहे इथं. मी इथं पण कपडे बिपडे फाडलेले. गल्ल्यातून तीस हजार रुपये घेतलेले त्यांनी. ते पाठीवर जास्त वार झालेला आहे. डोकं पण डोक्या पण शर्ट बिर्ट फाटून गेलेले आहे. डोक्याला मार लागलेला आहे जास्त. माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आपलं नाव काय?
माझं नाव रोहन महेंद्र गांगुर्डे.
ओके.
दिवसापूर्वी चहावाला या दुकानावर पोलिसांनी गुटखा पकडला होता. त्या गुटख्याची कुठल्याही प्रकारची कारवाई न करता पोलिसांनी आमचे नावं त्यांना सांगितले काही कर्मचाऱ्यांनी अंबडच्या.
हं.
त्यामुळे त्या माणसाने आज आमच्यावर, त्या माणसाने आणि त्या पोरांच्या बाईने आमच्या दोघांना आज सकाळी हल्ला केला माझ्यावर, लाथाबुक्क्या मारल्या. माझ्या मणक्याला फ्रॅक्चर आहे, राईट साईडचा हात पण फ्रॅक्चर आहे. तर आम्ही संध्याकाळी आम्ही आमचं चाललो होतो हॉस्पिटलमधून घरी, तर त्यांनी आमच्या उपर संध्याकाळी हल्ला केला. आमचे पूर्ण कपडे पाडले अक्षरशः, आम्हाला जीवा मारण्याची धमकी दिली. या प्रकारात पोलिसांनी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई केली नाही. उद्या आमचा खून झाला त्याला जबाबदार कोण?
आणि तुम्ही तक्रार दिल्या होत्या का अंबड पोलीस चौकीला?
अंबड पोलिसांना तक्रार आम्ही सकाळी बारा वाजता दिलेली, पण तरी कुठल्या प्रकारची कुठल्याही कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कारवाई केलेली नाही.
हो. आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढंच आहे की त्याला लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढीच मागणी. जर कारवाई झाली तर आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सिडको.